नमस्कार, संगीताच किचनमध्ये तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण बनवणार आहे कोबीची भाजी. कोबीची भाजी बनवण्यासाठी सर्वप्रथम आपण एक मोठा कोबी स्वच्छ धुवून चिरून घेतला आहे. त्यानंतर चणा डाळ घेतली आहे. चणा डाळ ही 3 तास मी आधीच भिजत ठेवली होती. चणा डाळ ही भिजवून घ्यायची आहे. हिरवी मिरची कापून घेतली आहे आणि लसूण हा ठेचून घेतला आहे आणि कढीपत्ता घेतला आहे. तर भाजी बनवण्यासाठी सर्वप्रथम गॅसवर कढई गरम होण्यासाठी ठेवूया. कढईमध्ये टाकूया 3 चमचे तेल. तेल थोडेसे गरम झाले की त्यामध्ये टाकूया अर्धा चम्मच मोहरी. मोहरी छान तडतडली पाहिजे. हे पहा, मोहरी छान तडतडली आहे. त्यानंतर टाकूया अर्धा चम्मच जिरे. जिरेही छान फुलले पाहिजे. त्यानंतर अर्धा चम्मच हळद टाकून घेऊया. आणि अर्धा चमच्यालाही कमी म्हणजे साधारण 2 चिमूटभर हिंगही आपण तेलामध्ये टाकले आहे. त्यानंतर कढीपत्ता टाकून घेऊया. जो आपण लसूण ठेचून घेतला होता तोही तेलामध्ये टाकलेला आहे. त्यानंतर टाकूया जी हिरवी मिरची आपण कापून घेतली होती ती, आणि हे सर्व व्यवस्थित परतून घेऊया. लसूणचा व मिरचीचा कच्चापणा निघून गेला पाहिजे. व्यवस्थित परतून घेऊया. हे पहा, इथे मी छान परतून घेतलं आहे. त्यानंतर टाकूया भिजवलेली चणा डाळ आणि याचमध्ये आपण टाकणार आहे 1 चम्मच मीठ. व्यवस्थित चणा डाळ मिक्स करून गॅसच्या मंद आचेवर किंवा मध्यम आचेवर 2 मिनिट परतून घ्यायचे आहे. म्हणजे चणा डाळ शिजायला जास्त टाइम नाही लागणार. हे पहा, इथे मी 2 मिनिट परतून घेतले आहे. त्यानंतर टाकूया चिरून घेतलेला कोबी आणि सर्व व्यवस्थित मिक्स करून घेऊया. इथे मी सर्व मिक्स करून घेतलेलं आहे. त्यानंतर गॅसच्या मंद आचेवरती आपण झाकण ठेवून कोबी 2 मिनिट शिजवून घेणार आहे. कोबी शिजण्यासाठी एक्स्ट्राचं पाणी टाकायचं नाहीये, कोबीला स्वतःहून पाणी सुटतं. हे पहा, मी तुम्हाला इथे दाखवते.
हे पहा, कोबीला पाणी सुटलेलं आहे. असाच कोबी याच पाण्यामध्ये आपण शिजवून घेणार आहे. त्यानंतर अजून 2 मिनिट झाकण ठेवून गॅसच्या मंद आचेवरती कोबी शिजवून घेणार आहे. हे पहा, आपला कोबी छान शिजलेला आहे. त्यानंतर टाकूया कोथिंबीर. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. Thank you.